हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त असे फुगलेरे आणि मस्त मऊसूर असे पुऱ्या करणार आहे. तर पुऱ्या कसं करायचं ते बघून घेऊया. तर पुऱ्या करण्यासाठी आपण इथं गव्हाचं पीठ घेणार आहे. एकदम साधं आणि सोपं पीठ मळून घ्यायचे आपल्याला. या प्रकारे पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये चवीनुसार थोडासा मीठ टाकून घ्यायचे आणि पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे. थोडं थोडं पाणी टाकायचे आणि पीठ मळून घ्यायचे. पीठ आपल्याला पातळ मळायचं नाही आणि लई घट्ट नाही मळायचे. जसं चपातीला मळतो सेम तसंच मळायचं. आपल्याला थोडासा तेल टाकायचे पिठावर आणि मळून घ्यायचे. पाहू शकता या प्रकारे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. तर आता आपण ह्याला एक बाउलमध्ये टाकून छानपैकी झाकून एक वीस मिनटं रेस्ट करायला ठेवायचे. त्यानंतर आपण पुरी करायला घेऊया. आता आपल्या पिठाला वीस मिनटं झालेले आहे रेस्ट करून. हे बघ छानपैकी आपलं पीठ भिजलेलं आहे. तर आता आपण याच्यातनं थोडे थोडे हे घ्यायचे, पीठ घ्यायचे आणि या प्रकारे लांब लांब हे करून सगळे एकसारखे असे गोळे करून घ्यायचे. या प्रकारे असे सगळे एकसारखेच बनवून घ्यायचे आपल्याला, जेणेकरून पुरी आपली सगळे एकसारखी होईल. पाहू शकता असे तोडून घ्यायचे. सारे गोळे आपले तयार झालेले आहेत. आपण पटपट आता पुऱ्या लाटून घेऊया. या प्रकारे पुऱ्या लाटून घ्यायचे. लय पातळ पण नाही आणि लय जाड पण नाही, मीडियम साईजचे पुऱ्या लाटून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता असे असे सात आठ एक पुऱ्या लाटून घ्यायचे आपल्याला आणि त्यानंतर आपण तळायला घेऊया. लय पुऱ्या आपण लाटून नाही ठेवायचे, कारण सुकून वाळते पुऱ्या लगेच पीठ. मग वाळल्यानंतर मग ते तळल्यावर आपल्याला कडक होते, त्यामुळे थोडेच लाटायचं आणि लगेच तळून घ्यायचं.
हे बघा, मी मस्त असे गोल गोल पुऱ्या लाटून घेतलेत. आपण आता तळायला घेऊया. इथे गॅसवर कढाई ठेवले, त्यात ऑइल टाकून घेतलेत आणि आपण आता एक एक पुऱ्या त्याच्यामध्ये टाकून घेऊया. ऑइल इतकं टाकायचे की आपली पुरी बुडली पाहिजे छानपैकी. पाहू शकता बघा, मस्त असं आपलं तेल तापलेलं आहे, लय जास्तही नाही गरम झालंय, नॉर्मली असं गरम झालेलं आहे. या प्रकारे आपल्याला दोन्हीकडून आलटून पलटून तळून घ्यायचे. पाहू शकता फ्रेंड्स, किती मस्त आपल्या पुऱ्या तयार होतात ते. एक नंबर असे या प्रकारे तळून घ्यायचे आपल्या. हे बघा फ्रेंड, मस्त असे आपल्या पुऱ्या सगळे रेडी झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि या प्रकारे तुम्ही पण एकदा नक्की बनवून ट्राय करा आणि तुम्ही पण खावा आणि सर्वांना खाऊ घाला. Bye bye.